बसवप्रभू प्रतिष्ठान आणि भगवा रक्षक युवा प्रतिष्ठानच्या वतीनं साजरा करण्यात येणाऱ्या महात्मा बसवेश्वर जन्मोत्सव अध्यक्षपदी अक्षय करजगी तर सचिवपदी शिवम गुब्याड यांची निवड करण्यात आली.
भगवा रक्षक युवा प्रतिष्ठान आणि बसव प्रभू प्रतिष्ठान यांच्या वतीनं यंदा बसव जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जाणार आहे. त्यासाठी या दोन्ही संस्थांची सर्वसाधारण सभा संस्थेचे मार्गदर्शक अक्षय वानकर यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली. यावेळी नगरसेवक नागेश भोगडे, प्रतीक थोबडे, शिवराज झुंजे, सागर हिरेहब्बू, आप्पा बनशेट्टी, सूरज पाटील, प्रतीक ताकमोगे, अभिषेक जाधव, अक्षय काळे, महेश जेवरे यांची प्रमुख उपस्थिती होती. या बैठकीत सन दोन हजार एकोणीसच्या नूतन पदाधिकाऱ्यांची निवड याप्रमाणे करण्यात आली. संस्थापक ईश्वर हिरेमठ, केदार लंगडे, उत्सवाध्यक्ष अक्षय करजगीकर, उपाध्यक्ष शुभम पाटील, विशाल अक्कळवाडी, कार्याध्यक्ष सुमित शिंगारे, रोहित सवळी, सेक्रेटरी शिवम गुब्ब्याड, खजिनदार प्रथमेश साखरे, मिरवणूक प्रमुख राहुल पवार, वैभव नरखेडकर, प्रसिद्धी प्रमुख चेतन लिगाडे, महेश सबसगी. यावेळी नागेश भोगडे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
भगवा रक्षक व बसवप्रभू प्रतिष्ठानच्या आता नवीन पदाधिकाऱ्यांची जी निवड झाली त्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना शुभेच्छा देतो आणि कायद्याच्या चौकटीत राहून गेल्या वेळीप्रमाणेच त्याच्यापेक्षा जरा चांगलं पद्धतीचं मिरवणुकीत सगळ्यांनी सहभागी होऊन मंडळाला सहकार्य करावं एवढं विनंती करतो.
अशीच वट जयंती सुद्धा असावी अशी इच्छा आहे. त्याचप्रमाणे मंचावर बसलेले सर्व आमचे मित्र व सहकारी, या वर्षीचे अध्यक्ष अक्षय करजगीकर करजगीकर यांना आपल्याकडून शुभेच्छा देतो. तसेच जयंती सर्व बसवप्रेमी यांना एकत्र राहून जयंतीचा उत्सव समितीला साथ देऊन त्यांचे सर्व शासनाचे नियम पाळून आपण जयंतीत साथ द्यावी व मोठ्या प्रमाणात उत्साहात त्या दिवशी बाहेर पडून मिरवणुकीची शोभा वाढावी ही विनंती करतो. जय जय.